नमस्कार आपण पाहतात सह्याद्री न्यूज आवाज महाराष्ट्राचा राजकारणामध्ये अत्यंत धक्कादायक आणि वेदनादायी घटना घेतली महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं अपघातामध्ये निधन झालं आणि प्रचंड अस्वस्थता मनामध्ये निर्माण झाली कारण अनिल भोवनच्या पश्चात खूप वडील तिच्या नात्यानं त्यांनी सांभाळण्याचा प्रयत्न केला होता एक कामाचा माणूस आणि अगदी परखड कठोर पण तेवढंच मनानं निर्मळ असणार आणि स्पष्ट बोलणारे अजितदादा आज आपल्यातून निघून गेले महाराष्ट्राला खूप मोठा धक्का आणि राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या खूप मोठी पोकळी अजितदादांच्या जाण्यानं निर्माण झाली ते दुःख वास्तविक त्या कार्यकर्त्यांना पचवण्यासारखं नाही आहे दादा जरी वेगळ्या पक्षात असले तरीसुद्धा इतकं प्रचंड कामाची क्षमता त्यांच्यामध्ये होती कोणत्या पक्षाचा आमदार समोर आला आहे त्याच्यापेक्षा त्या आमदाराचं काम जर योग्य असेल तर ते करून देण्याची धमक आज दादांच्यामध्ये प्रचंड ताकदीमध्ये काम करायचे स्वतः पाठपुरावा करायचे अगदी सात दिवसापूर्वी राष्ट्रवादीबरोबर युतीवाई म्हणून मला दादांचा दा फोन आला होता की काहीही करा आणि एकत्र येऊन तुम्ही निवडणूक लढा आणि अण्णां तुम्ही एकत्र आहे म्हणून मला दादांनी स्वतः फोन केला होता दादांचं जाणं हे न पटण्यासारखं आहे हे दुःख कधीही भरून न येण्यासारखं दुःख आज आपल्या सगळ्यांच्या समोर आले ईश्वरचंद मी एवढीच प्रार्थना करतो की ही दुःख पचवण्याची शक्ती त्यांच्या कुटुंबाला मिळावी संपूर्ण महाराष्ट्रावरती जिथे शोककळा पसरते आणि ते शोककळा कधीही आता ते अजितदादांचं जाणं हे कधीच मनातून निघून जाणार नाही मी संपूर्ण बाबर कुटुंबाच्या वतीनं संपूर्ण खानापुराठपड उसापूर मतदारसंघाच्या वतीनं कायला जोशी अजितदादांना भावपूर्वी श्रद्धा